मित्रांनो नमस्कार. शिंदे गटात मोठी नाराजी, सर्व आमदार पुन्हा एकदा मातोश्रीवर परतणार. काय सविस्तर बातमी, काय प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील सत्ताधारी महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अजून सुटला नाही. या मुद्द्यावर शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत दिल्लीत चर्चा झाली, पण काही तोडगा निघाला नाही. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांचं आणखी एक बैठक होऊन जागा वाटपावर मतैक्य करण्याचा प्रयत्न होणार आहेत. जागा वाटपात किरकोळ जागा मिळाल्या तर पक्ष संघटनेत नाराजी पसरू शकते व पुन्हा काही कार्यकर्ते घरवापसी करतील अशी भीती आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाटत आहेत. आम्हाला काहीतरी मिळेल, आमदारकी मिळेल, मंत्रिपद मिळेल म्हणून उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी करून शिंदेसोबत काही मंत्री आले होते. त्यामुळे भाजपने शिवसेना व राष्ट्रवादी पुढे केवळ जिंकू शकणाऱ्या जागा देण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. त्यांचा हा प्रस्ताव जर मान्य केला तर संघटनेतील बरेचसे आमदार खासदार नाराज होतील व पर्यायाने ते अनेक कार्यकर्ते घेऊन पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या गटात घरवापसी करतील अशी भीती आता एकनाथ शिंदे यांना वाटत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं डोकंदुखी वाढण्याची दाट शक्यता निर्माण होत आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? जागा वाटपात जागा जर भेटल्या नाही तर पुन्हा एकदा नाराज होऊन काही आमदार ठाकरे गटात परततील का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.